पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाढवण बंदराच्या कामाचं भूमिपूजन झालं. पालघरच त्यासाठी उपयुक्त जागा आहे. हा port प्रत्येक हवामानात काम करू शकतो, पण 60 वर्ष हा प्रोजेक्ट लटकवला गेला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाढवण बंदराच्या कामाचं भूमिपूजन झालं. वाढवण बंदराला स्थानिकांचा विरोध आहे, पण या बंदरामुळे इथलं आर्थिक चित्र कसं बदलणार ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समजावून सांगितलं. पंतप्रधान म्हणाले, या पोर्टवर हजारो जहाजे येतील, कंटेनर येतील, या संपूर्ण परिसराची आर्थिक चित्र बदलणार आहे. रेल्वे आणि हायवे कनेक्टिव्हिटीशी आम्ही बंदराला जोडू. या पोर्टवरून नवीन व्यापार सुरू होणार आहे. या बंदराचं लोकेशन म्हणजे सोने पे सुहागा, असंही मोदी म्हणाले. पंतप्रधान मोदी पुढे म्हणाले की दुर्भाग्य आहे की महाराष्ट्रात विरोधी पक्षाने तुमच्या विकासावर, तुमच्या भल्यावर नेहमी ब्रेक लावण्याचं काम केलं. मी आज तुम्हाला एक उदाहरण देतो. आपल्या देशाला मोठ्या पोर्टची गरज होती. पालघरच त्यासाठी उपयुक्त जागा आहे. हा port प्रत्येक हवामानात काम करू शकतो, पण 60 वर्ष हा प्रोजेक्ट लटकवला गेला. काही लोक सुरूच करत नव्हते. 2014 मध्ये तुम्ही आम्हाला दिल्लीत पाठवलं. 2014 मध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं तेव्हा त्यांनी गंभीरपणे काम सुरू केलं, अशा शब्दात मोदींनी फडणवीसांचं कौतुक केलं आहे. एकट्या या प्रकल्पाने या ठिकाणी अनेक कोटींची गुंतवणूक येणार आहे. 12 लाख रोजगार येणार असल्याचं सांगत मोदी म्हणाले की या विकासाला कुणाचा विरोध होता? महाराष्ट्राच्या विकासाला ब्रेक लावणारे हे लोक कोण होते? राज्यातील तरुणांना रोजगार मिळण्यास कुणाचा आक्षेप होता? आधीच्या सरकारने हे काम पुढे का नेलं नाही? ही गोष्ट राज्यातील लोकांनी कधीच विसरू नये. खरं तर काही लोकांना महाराष्ट्राला मागास ठेवायचं आहे, पण आमच्या महायुती सरकारला राज्य देशात सर्वात पुढे न्यायचं आहे, असं मोदी म्हणाले.